आज दोन फेब्रुवारी सोमेश्वर कारखान्याचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा हंगाम सुरू होऊन चौऱ्याण्णव दिवस झालेले आहेत. सोमेश्वर कारखान्याचा हंगाम हा दोन नोव्हेंबर रोजी सुरू झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत आठ लाख छत्तीस हजार एकशे सतरा मेट्रिक टनाचं गाळप करून अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के रिकव्हरी राखून नऊ लाख सत्तावन्न हजार शंभर क्विंटल साखर उत्पादन घेतलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यामध्ये एक क्रमांकाची रिकव्हरी आणि सहकारी साखर कारखानदारीमध्ये एक नंबरचं उच्चांकी गाळप आजपर्यंतच्या दिवसापर्यंत सोमेश्वर कारखान्याने केलेलं आहे. प्रथमतः मी ह्या क्लिपच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या एक वर्षभरामध्ये सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर पाऊसकाळ हा अत्यंत कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळं हंगाम सुरू होण्यापूर्वी सोमेश्वर कारखान्याच्या शेती खात्याने कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः बारा सव्वा बारा लाख टन ऊस उपलब्ध होईल. सभासद आणि बिगर सभासद जो नोंदलेला ऊस होता तो साधारणतः बारा ते सव्वा बारा लाख टन उपलब्ध होईल अशा पद्धतीचा अंदाज हा सोमेश्वर कारखान्याच्या प्र शेती खात्याचा होता. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा पावसाची परिस्थिती ही बिकट असल्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा ऊसाचं क्षेत्र हे घटेल आणि त्याच्यामुळं हंगाम सुरू झाले तरी ऐंशी नव्वद शंभर दिवसामध्ये जास्तीत जास्त बऱ्याच कारखान्यांचे हंगाम हे बंद होतील आणि स ऊसाचं उत्पादन हे कमी होत असल्यामुळं साखरेचं देखील उत्पादन कमी राहील अशा पद्धतीचा राज्याचा अंदाज होता. या सगळ्या गोष्टींमुळं हंगाम सुरू होण्यापूर्वीच संचालक मंडळाने एक अशा पद्धतीचं नियोजन केलं होतं की साधारणतः बारा ते सव्वा बारा लाख सभासदांचा उपलब्ध असलेल्या ऊसाचं गाळप करायचं, त्याचबरोबर दोन ते अडीच लाख टन हा गेटकेनचा ऊस आपण आणायचा आणि अशा प्रकारे साडेसात हजार टनाची जी गाळप क्षमता आपण वाढवलेली आणि हा कारखाना आता नऊ हजारपेक्षा अधिक प्रतिदिन क्षमतेने चालतोय. म्हणून एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस जर आपण हंगाम चालवला तर तो फिजिबल होईल आणि उत्पादन खर्च कमी होऊन आपल्याला चांगल्या पद्धतीचा मोबदला शेतकऱ्यांना देता येईल. हा उद्देश घेऊन संचालक मंडळाने काम करायला सुरुवात केली आणि सुरुवातीच्या काळामध्ये सोमेश्वर कारखान्याच्या जवळपास असलेला चांगल्या क्वालिटीचा शहाऐंशी झिरो बत्तीसचा चांगल्या रिकव्हरीचा ऊस आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी संचालक मंडळाने आणि कारखान्याच्या शेती खात्याने केला. आणि हळूहळू प्रतिदिन आम्ही गाळप करत असताना तीन हजारपर्यंत सव्वा तीन हजारपर्यंत गेटकेनचा ऊस मिळवण्याचा प्रयत्न केला. हंगाम सुरू झाल्यापासून सोमेश्वर कारखान्याने एक चांगल्या पद्धतीची रिकव्हरी मेंटेन करण्याचा प्रयत्न केला आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस आणण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं आज हे आठ लाख छत्तीस हजार टनाचं गाळप पूर्ण करत असताना सोमेश्वर कारखाना जिल्ह्यामध्ये उच्चांकी रिकव्हरी असलेला कारखाना आहे. आज आठ लाख छत्तीस हजारचं गाळप करत असताना एक लाख पंच्याहत्तर हजार टन हा जवळचाच असलेला फलटण तालुका असेल, इंदापूर तालुका असेल, दौंड तालुका असेल, खंडाळा असेल, भोर असेल, ह्या भागातून ऊस आणण्याचा प्रयत्न आपण केला आणि त्याच्या माध्यमातून जो गेटकेनचा एक लाख पंच्याहत्तर हजार टन आलेला आहे त्यामध्ये नव्वद टक्के हा शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटीचा ऊस आपण जो जास्त रिकव्हरीचा आहे तो आणण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. कारखाना गाळप क्षमता वाढलेली आणि त्याच्यामुळं इथं एकशे पन्नास एकशे साठ दिवस जर गाळप आपण करायचं म्हटलं तर आज जर आपण पाहिलं तर साधारणतः नऊ हजार तीनशे नऊ हजार चारशेपर्यंत कारखाना गाळप करतोय आणि त्याच्यामुळं मार्च अखेरपर्यंत आपण आपला हंगाम चालवायचं म्हटलं तर साधारणतः चौदा साडे चौदा लाखाचं गाळप आपलं होईल अशा उद्देशानं आम्ही काम करायला सुरुवात केली. परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये ज्या वेळेला आपण हंगाम पुढं नेत होतो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की पाऊस जरी कमी असला तरी एकरी टनेज जे आहे त्या एकरी टनेजमध्ये घट नाही किंबहुना वाढ दिसून आली. आणि आज जो गाळप झालेला ऊस आहे त्याची एकरी सरासरी जर बघितली तर एकोणपन्नास ते पन्नास टन एकरी सरासरी मिळालेली. ही जी परिस्थिती आहे ती सगळ्यांना चकित करणारी आहे आणि त्याच्यामुळं जो राज्याचा अंदाज होता तो देखील काही अंशी चुकीचा ठरलेला आहे. आणि चांगल्या पद्धतीनं आता जे काही कारखाने नव्वद शंभर दिवसामध्ये बंद होतील असं वाटत होतं, परंतु ते कारखानेसुद्धा चालू आहेत.
कदाचित फेब्रुवारी अखेरपर्यंत बरेचसे कारखाने चालतील. सोमेश्वर कारखाना हा मार्च आणि कदाचित एप्रिलपर्यंत सुद्धा चालेल अशी परिस्थिती. आज आठ लाख छत्तीस हजार टनाचं गाळप करत असताना एक लाख पंच्याहत्तर हजार गेटकेन आणि सहा लाख साठ हजार हा कार्यक्षेत्रातला सभासदांच्या ऊसाचं गाळप आपण केलेलं आहे. विशेष करून ह्या निमित्तानं मला सभासदांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की आपण जर एकंदरीत उपलब्ध ऊसाची टक्केवारी जर बघितली तर त्यामध्ये जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के हा आडसाली ऊस या सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये पिकवला जातो. बारा लाख टन आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊस उपलब्ध आहे. त्यापैकी जवळपास साडेआठ पावणे नऊ लाख टन हा आपला आडसाली ऊस म्हणजे पंधरा सहा ते तीस सात या पंचेचाळीस दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आडसाली ऊसाच्या लागणी होत आहेत. त्यापैकी ह्या वर्षी शहाऐंशी झिरो बत्तीसची मोठ्या प्रमाणावरती लागण झालेली आणि तो ऊस जवळपास पासष्ट टक्के ह्या आडसालीच्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं आत्तापर्यंत पंधरा सहाच्या ज्या शहाऐंशी झिरो बत्तीसच्या ज्या लागणी आहेत त्या तोडण्यामध्ये गेलेल्या आहेत आणि आता आम्ही पंधरा सहाचे दोनशे पासष्टचे फड काय त्या ठिकाणी फोडलेले आहेत. ही परिस्थिती इतर हंगामांपेक्षा वेगळी ह्या हंगामात ठरलेली आणि त्याच्यामुळं सभासदांना अशी थोडीशी जाणीव झाली की आपला ऊस उशिरा तुटतोय की काय, ही परिस्थिती त्याच्यामुळं शंका सभासदांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. ज्या वेळेला आमच्या लक्षात आले की टनेजमध्ये वाढ होती त्यावेळेला संचालक मंडळाने तातडीने निर्णय घेतला की आपण गेटकेन ऊस कमी करायचा आणि सभासदांचा ऊस जास्तीत जास्त प्रमाणात आणायचा आणि एक जानेवारीपासून तो निर्णय आणि त्याची अंमलबजावणी करायला आम्ही सुरुवात केली आणि हळूहळू गेटकेनचा ऊस कमी करत आलो. आज जवळपास साडेसहाशे ते सातशे टनापर्यंत गेटकेनचा ऊस आम्ही आणलेला आहे. ही परिस्थिती सांगत असताना मला आवर्जून एक गोष्ट परत एकदा सभासदांच्या निदर्शनास आणून द्यायची की आपण साडेसात हजार टनाचा कारखाना केलेला आहे. हा कारखाना आता जवळपास साडेनऊ हजारच्या गाळप क्षमतेने, दैनंदिन गाळप क्षमतेने चालतोय. ह्याच्याकरता तेवढा ऊस सप्लाय ह्या ठिकाणी होणं हे सुद्धा गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून काही टोळ्या सुरुवातीपासूनच्या ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा ही गेटकेनच्या भागातून आम्ही विना ॲडव्हान्स देता त्या भागातला त्या वाहनांनी तिथलाच ऊस घेऊन यायचं अशा पद्धतीचे करार आम्ही केलेले होते. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळंच आज चौऱ्याण्णव दिवसामध्ये नऊ हजारच्या प्रतिदिन गाळप क्षमतेने कारखाना यशस्वीपणे गाळप करू शकलेला आहे. हे देखील मला ह्या निमित्तानं आपल्या सर्वांना सभासदांना आवर्जून सांगायचं आहे.
त्याचबरोबर दुष्काळी परिस्थिती आहे. विशेष करून आमचा जो मोरगावचा भाग आहे, सुपा परगणा आहे, पुरंदर तालुका आहे, त्या ठिकाणी पुरंदर उपसा सिंचन योजनेचा काय तांत्रिक त्या ठिकाणी घोटाळा झाल्यामुळं गेले एक महिनाभर तिथलं आवर्तन सुटलेलं नाही, ते एक कारण झालं. त्यानंतर जाणायचं पाणी देखील थोडंसं उशिरा कार्यक्षेत्रामध्ये मिळालं. पाऊस नसल्यामुळं ओढे नाले या ठिकाणी कोरडे पडलेले होते. विहिरींचं पाणी, बोरचं पाणीसुद्धा घटलेलं होतं आणि ह्या सगळ्याच गोष्टींमुळं त्या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणावरती आडसाली ऊस लागलेला होता, पूर्व हंगामी ऊस लागलेला होता, तो सुद्धा वाळून जायला लागला आणि त्याची दखल घेऊन संचालक मंडळाने जिरायत भागासाठी एक वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी प्रोग्राम राबवलेला आहे. त्याच्याकरता म्हणून त्या भागातला सहाव्यातला सातव्यातला जो आडसाली ऊस आहे तो संपवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. दहाव्यामध्ये ज्या काय दहा हजार एकच्या लागणी झालेल्या आहेत त्याला तुडे आपण दिलेले आहेत. त्यानंतर दहाव्या अकराव्यामध्ये जे काय खोडवे राखलेले आहेत शहाऐंशी झिरो बत्तीसचे, ते खोडवे प्राधान्यानं संपवण्याचा प्रयत्न आहे. आणि जे महिना दीड महिन्याचं प्राधान्य आपण त्या ठिकाणी देतो ते प्राधान्य त्या ठिकाणी आदरणीय आमचे मार्गदर्शक अजितदादांच्या सूचनेप्रमाणे जिरायत भागाला थोडंसं प्राधान्य देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि आज जरी बागायत भागामध्ये पंधरा सहाशे दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीसच्या तुडी आणि ते ऊस जरी राहिले असले तरी जिरायत भागामध्ये सहावा सातवा हा त्या ठिकाणी बऱ्यापैकी आम्ही संपवत आणलेला आहे. दहाव्यातल्या अकराव्यातल्या सुद्धा तुडी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आडसालीचा खोडवा सुद्धा तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करतोय. ही परिस्थिती असताना सुद्धा काहीतरी राजकीय डोक्यामध्ये ठेवून पुणे जिल्हा कृती समिती आणि त्यांचे अध्यक्ष माननीय सतीशभाई यांनी आज सोमेश्वर कारखान्यावरती मोर्चा आणला. त्या ठिकाणी निवेदन देण्याचा प्रयत्न त्यांनी केला की गेटकेंचा ऊस पूर्णपणे थांबला पाहिजे आणि हे थांबत असताना त्या ठिकाणी तुम्ही तुमचं गाळप जरी कमी झालं तरी काय फरक पडत नाही, तुम्ही ऊसाला दर कमी देऊ शकला तरी काय फरक पडत नाही, परंतु ऊस तुम्ही तातडीने आणला पाहिजे आणि ते संचालक मंडळाचं काम आहे. अशा पद्धतीनं त्यांनी ह्या ठिकाणी कुठल्या माहीत नाही पण अशा हेतूने ते कारखान्याचे जे काय कामकाज चाललेलं आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला ह्या ठिकाणी सर्वच सभासदांना आणि कृती समितीच्या कार्यकर्त्यांना विनंती करायची की एक चांगल्या पद्धतीनं आपला कारखाना चाललेला आहे, चांगल्या पद्धतीनं आपण क्रशिंग करतोय, रिकव्हरी चांगली आहे, गाळप देखील आपलं चांगल्या पद्धतीनं होणार आहे आणि सभासदांना प्रोत्साहन म्हणून जे काय निर्णय संचालक मंडळाने घेतलेले आहेत की जिरायत भागातला ऊस हा प्राधान्याने आपण आण आणत असताना ज्या भागामध्ये पाणी आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना थोडंसं थांबावं लागणार आहे. त्याच्याकरता जानेवारीमध्ये प्रतिटन पंच्याहत्तर रुपये, फेब्रुवारीमध्ये प्रतिटन शंभर रुपये, मार्चमध्ये प्रतिटन दीडशे रुपये अशा प्रकारचं अनुदानसुद्धा आपल्या अंतिम दरापेक्षा अधिकचं अनुदान हा देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे. आणि जास्तीत जास्त गाळप करून चांगल्या पद्धतीची रिकव्हरी मेंटेन करून सभासदांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचा मोबदला आपल्याला देता येईल अशा असा प्रयत्न हे संचालक मंडळ या ठिकाणी करत आहे. ज्या वेळेला आपण गाळप जास्त करतो त्याच वेळेला कोजनच्या माध्यमातून सुद्धा वीज निर्मिती आपण अधिकची करू शकतो. डिस्टलरीच्या माध्यमातून अधिकचं अल्कोहोल निर्मिती आणि इथेनॉल निर्मिती करून आपण आपल्या फायद्यामध्ये भरघोस वाढ करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण ऊस उत्पादकांना चांगला दर देऊ शकतो. आम्हाला याची जाणीव आहे की पाऊस कमी, पाणी कमी म्हणून काही निर्णय त्या ठिकाणी संचालक मंडळाने घेतले आणि प्राधान्यानं आजसुद्धा फेब्रुवारी अखेर जिरायत भागातला जो पाण्याअभावी वाळून चाललेला ऊस आहे तो त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न हा संचालक मंडळ करत आहे. आडसाली ऊससुद्धा फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण आडसाली ऊस कार्यक्षेत्रातला संपवण्याचा प्रयत्न हा संचालक मंडळाचा आहे. यंत्रणा ही मोठ्या प्रमाणावरती सोमेश्वर कारखान्याने त्या ठिकाणी करारबद्ध केलेली आणि यंत्रणा भरपूर असल्यामुळं पूर्ण क्षमतेने कारखाना आपण चालवू शकलेलो आहे. शेतकरी कृती समितीचा आरोप आहे की आमचा आडसाली ऊस कधी संपणार. मला ह्या निमित्तानं सर्वांना सांगायचं आहे की आजपर्यंत गेल्या पाच वर्षातला जर आपण आढावा घेतला तर सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सभासदांची आडसाली ऊसाची लागण मोठ्या प्रमाणावर करण्याची मानसिकता आहे. ह्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आडसाली ऊस उपलब्ध आहे. जवळपास मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे साडेआठ पावणे लाख टन ऊस हा आडसाली ऊस आहे आणि हा ऊस संपवण्यासाठी आपल्याला फेब्रुवारी अखेरपर्यंत आपल्याला आडसाली ऊस ऊसाचं गाळप करावं लागणार आहे. मागील चार वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर आडसाली ऊस संपवण्याकरता आपल्याला फेब्रुवारी अखेर आलेला आहे. काही वेळेला आपण मार्चपर्यंतसुद्धा आडसाली ऊसाचं गाळप करण्यासाठी गेलेलो आहोत. त्यामुळं सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये ही गोष्ट नवी नाही, परंतु पाण्याचं दुर्भिक्ष आहे, हा ऊस लवकर आला पाहिजे त्याच्याकरता आपण निश्चितपणानं प्रयत्न करतोय. परंतु गाळपसुद्धा जर आपण जास्त केलं तर त्याचाही फायदा निश्चितपणे हा सभासदांना होणार आहे. दुसरा, संचालक मंडळाने हा प्रयत्न ठेवलेला आहे की पुढच्या वर्षी पाण्याची कमतरता असल्यामुळं सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आजपर्यंत ज्या काही नोंदी झालेल्या आहेत त्यातून पुढचा जो चोवीस पंचवीसचा हंगाम आहे त्याच्यासाठी सात लाख टनापर्यंतचाच ऊस उपलब्ध होणार आहे. म्हणजे जवळपास आपल्याला सहा ते सात लाख टन पुढच्या वर्षी गेटकेनचा ऊस आणावा लागणार. या वर्षी गेटकेनचा ऊस आणताना आम्ही आजूबाजूच्या सर्वच तालुक्यातून ऊस आणण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ऊस उपलब्ध होईल. आणि त्याच्यासाठी संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपण गेटकेनला दर देत असताना सभासदांच्या बरोबरीने दर द्यायचा. सभासदांच्या बरोबरीने दर द्यायचा म्हणजे समजा गेल्या वर्षी आपण तीन हजार तीनशे पन्नास हा अंतिम ऊस दर दिलेला आहे. आपल्याला साधारणतः एक लाख ते सव्वा लाख टन गेल्या वर्षी आपण गेटकेनचा ऊस आणला होता, लाख लाख लाखाच्या दरम्यानच आणला होता. त्या ऊसाला देखील आपण तीन हजार तीनशे पन्नास दर दिला आहे. ह्या वर्षीसुद्धा चौदा साडे चौदा लाख गाळप करत असताना गेटकेनचा ऊस हा दोन ते सव्वा दोन लाख टन आपण आणणार आहोत आणि त्या ऊसाला आपला जो सोमेश्वर कारखान्याचा अंतिम दर निघणार आहे तो दर आपण देणार आहोत. आता मी सांगितल्याप्रमाणे जे काय आपण अनुदान देणार आहोत जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये, ते अनुदान हे फक्त सभासदांनाच देणार आहोत, ते गेटकेनच्या ऊसाला आपण देणार नाही. ह्याची देखील नोंद आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आज आपण गेटकेनचा ऊस आणत असलो तरी पुढच्या वर्षीची ती नियोजनातली गोष्ट आहे की तो जर ऊस आपण ह्या वर्षी आणला तर त्याच्या दुप्पट ऊस पुढच्या वर्षी त्या भागातून आपण आणू शकू. हे नियोजन त्या धोरणाच्या पाठीमागचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं एक मनामध्ये शल्य, कारखाना चांगला चालला आहे, तिथं गाळप चांगलं होतं आहे, आता लवकरच को जनरेशनचं देखील जो प्रकल्प आपण हातात घेतला आहे तो ह्या महिना अखेरला आम्ही कार्यान्वित करतो आहे. तो चालू झाल्यानंतर आता आपण नऊ पाचशेनी जे गाळप करतो आहे तो ते गाळप नऊ आठशेपर्यंत नऊ नऊशेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीनं गाळप आपण करू. रिकव्हरी चांगली असल्यामुळं साखर उत्पादन चांगलं होणार आहे. सुदैवानं साखरेचे दर चांगल्या पद्धतीने टिकून आहेत आणि ह्याच्यातून एक चांगल्या पद्धतीचा दर हे सभासदांना आपण देऊ शकतो. कदाचित चांगला दर मिळतोय, चांगलं क्रशिंग होतंय, ह्याचं दुःख कृती समितीच्या कार्यकर्त्यांना कदाचित असावं, म्हणून काही कारण नसताना एक कुठंतरी आडकाठी निर्माण करायची म्हणून या ठिकाणी मोर्चा आणून एक सभासदांमध्ये वेगळी दिशाभूल करण्याचा, एक भीतीचं वातावरण निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न या मोर्चाच्या आणि ह्या सगळ्या भूमिकेतून दिसून येतो. माझी सभासदांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या ऊसाविषयी चिंता करू नये. एक चांगल्या पद्धतीचं नियोजन या संचालक मंडळाच्या आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण करत आहोत. चांगल्या पद्धतीचं दर या हंगामामध्ये देखील जी परंपरा आहे सोमेश्वर कारखान्याची, त्या पद्धतीचा दर आपल्याला निश्चितपणे दिला जाईल, ही ग्वाही ह्या निमित्ताने देतो. धन्यवाद.